नाटकाचं उद्घाटन आपल्या गावचे सरपंच माननीय भारत रुपनर यांच्या हस्ते या ठिकाणी नाटकाचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. फीत कापून या ठिकाणी नाटकाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होणार आहे. स्टेज पूजा सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यानंतर नाटकाचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे.
ओ तळ ಹೊಡ್ರಿ ಹೊಡ್ರಿ. ಹಾ
त्यानंतर नाटकाचं उद्घाटन आपल्या गावचे सरपंच सन्माननीय बाळा भारत रुपनर यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सरपंचांना विनंती करतो की नाटकाचं उद्घाटन या ठिकाणी करावं.
ಅವ್ರೆ ನಾವು ನನಗೆ ಒದ್ದಾಡ್ತಾರಲ್ಲಿ ನಾವು ಊರ್ನ ಹೋದ್ರೆ ಬೈತಿದ್ದ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಮಾವು तुम्हाला यूट्यूब चॅनल होता, टेन्शन घेऊ नका.
सरपंच थांबा थांबा, पाणी घेतो, थांबा.
तुम्ही नाव टाका आपलं युट्यूबला होतं.
नाटकाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय सरपंच भारत रुपनर यांच्या हस्ते या ठिकाणी नाटकाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. त्यानंतर सत्कार समारंभ या ठिकाणी होणार आहे. आलेले प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी होत आहे. प्रथमतः या ठिकाणी आपले रेवणसिद्धेश्वर गुरु महाराज यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. सन्माननीय सरपंचांना विनंती करतो की रेवणसिद्धेश्वर गुरु महाराजचा या ठिकाणी सत्कार करावा. रेवणसिद्धेश्वर गुरु महाराज यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सन्माननीय सरपंचांना विनंती करतो की गुळी महाराज यांचा या ठिकाणी सत्कार करावा. त्यानंतर रेवणसिद्धेश्वर गदगी पुजारी सोमनाथ होनमाने यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. संतोष सलगर यांना विनंती करतो की रेवणसिद्धेश्वर गदगी पुजारी यांचा या ठिकाणी सत्कार करावा. त्यानंतर माजी कृषी सभापती बाळासाहेब पाटील यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. रेवणसिद्धेश्वर गुळी महाराज यांना विनंती करते की माननीय बाळासाहेब पाटील यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
ಬಾಯ್ಗಡ
त्यानंतर आपले गावचे सरपंच सन्माननीय भारत रुपनर यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. संतोष सलगर यांना विनंती करतो की आपल्या गावचे सरपंच भारत रुपनर यांचा सत्कार करावा.
ಬೆಟ ಹೊಡ್ಲಿಕ್ಕೆ
संतोष सलगर.
ಅವ್ರ ಬೆಟ ಹೊಡಿತಾರ ಅವರು.
ಜರ ಹಿಂಗೆ ತಿರುಗಾಡ್ದಂಗೆ ಮಾಡೋದು ಹಿಂಗೆ.
ನೀ ಮಾಡಕ ನೀ ನಾ ಮಾಡ್ತಲ್ಲ ಅವ್ರ ಸೌಂಡ್. ನೀವು ಹಚ್ಚಿರ ಸುಮ್ಮನೆ ಕಾಯ ಸಪ್ಲಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ಕಾಯ ಸಪ್ಲಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಭಯ तुमचं सगळं युट्यूबला येते.
नाही, ह्याच्यात जरा फोटो मला वेगळे सेपरेट पाहिजे.
येते चाल रख ಒಂದು
त्यानंतर श्रीमंत पाटील यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. रेवणसिद्धेश्वर गुळी महाराज यांना विनंती करतो की श्रीमंत पाटील यांचा सत्कार करावा.
तुम्हाला सगळं
त्यानंतर यशवंत धायगुडे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
ಸಾಗ
सन्माननीय श्रीमंत पाटील यांना विनंती करतो की यशवंत धायगुडे यांचा सत्कार करावा.
ಒಂದು अर्धा तासात बघा, लाईव्ह बघा, लाईव्ह बघा,
त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आनंद पाटील यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. संतोष सलगर यांना विनंती करतो की आनंद पाटील यांचा सत्कार करावा.
लाईव्ह बघा तुम्ही.
त्यानंतर रामचंद्र धायगुडे यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. नागनाथ हनुमाने यांना विनंती करतो की रामचंद्र धायगुडे यांचा सत्कार या ठिकाणी त्यांनी करावा. राम रामचंद्र धायगुडे रामचंद्र धायगुडे यांचा सत्कार या ठिकाणी श्रीमंत पाटील यांनी करत आहे. त्यानंतर आनंद पाटील यांचा सत्कार या ठिकाणी संतोष सलगर यांनी करावा असे मी विनंती करतोय. त्यानंतर किशोर दोडतले यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
ನಮ್ ಲೈಟ್ ನೋಡಿ ಅದು ಕೇಳ,
सरपंच यांना विनंती करतो की किशोर दोडतले यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
ಅವ್ರ ಲೈಟ್ ಬಂದ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕೇಳಲ್ಲ, ನಮ್ ಲೈಟ್ ಬೀಳಿ.
किशोर दोडतले यांचा सत्कार या ठिकाणी भारत रुपनर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
ಇದು ಆಗನ ಬೋಲ್ತಾರ ಸರ್,
ಯಾನ್ ಮಾಡೋದ ಮಾಡು, ಯಾನ್ ಮಾಡೋದ ಮಾಡು.
ನಾ ಮಾಡ್ತಾ ಇದು ಎಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಇದು ಅಲ್ಲಿ
ಫಸ್ಟ್ ಈ ಕೇಬಲ್ ಸಂಭಾಳಿಸಿ ಮಾಡಿ ಯಾನ್ ಮಾಡೋದು. ಯಾಕೆ ಹೇಳಿ, ಇದು ವಾಮ್ ಜರ ಹಲಾಸ್ತು
ಬೋಲ ಜರ
त्यानंतर
ಮತ್ತೆ ಸೆಟ್ಟಿಂಗ್ ಕುಂಡ್ರದು ಮುಷ್ಕಿಲ್ ಅದು.
ನಾ ಹಾರಸ್ತಾನ ನೀವು ಸುಮ್ಮನೆ ಬೋಲ
हा पेटी मास्तर हनुमंत पनशेट्टी यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
ಸುಮ್ಮನೆ ಬೋಲ ಅಟ್ಟೆ ಮಾಡ್ತಾನ ಮಂದಿ ಜರ ಅವ್ರು ಭೀ ಮಾಡ
हा पेटी मास्तर पनशेट्टी यांचा सत्कार संतोष सलगर यांनी करावा असे मी विनंती करतोय. त्यानंतर नागनाथ हिरकूर हत्तूर यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. रेवणसिद्धेश्वर गुळी महाराज यांना विनंती करतोय की नागनाथ हिरकूर यांचा देखील या ठिकाणी सत्कार करावा.
त्यानंतर तब्बलजी मास्तर प्रभुलिंग गवंडी कणबस यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. मी रेवणसिद्धेश्वर गुळी महाराज यांना विनंती करतो की त्यांनी तब्बल मास्तर यांचा, त्यानंतर श्रीमंत पाटील यांचं त्यानंतर श्रीमंत पाटील यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
ಯೂಟ್ಯೂಬ್ನಾಗ ಬಾ ನಿಮ್ ಸಗಳ
संतोष सलगर यांना विनंती करतो की श्रीमंत पाटील यांचा सत्कार करावा.
ಕುಂಡ್ರ ನಾ ಮಾಡ್ತ ಇದು ಎಲ್ಲ ಇದ್ರಾಗ ಹೊಂಟತದ.
त्यानंतर शिवाजी कल्लप्प हनुमाने गायक गायन मास्तर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. संतोष सलगर यांना विनंती करतो की शिवाजी खासदार यांचा सत्कार करावा.
ಜರ ಹಿಂದ್ ಇನ್ನೊಂದ್ ಜರ ಹಿಂದ್ ತಗೋ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್.
शिवाजी खासदार. नाटकाचे सारथी गळोरगी मास्तर यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे.
ನಾವು ದೋನ್ ಮಿನಿಟ್ ನೀರು
मी गळोरगी मास्तर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. श्रीमंत पाटील यांना विनंती करतो की गळोरगी मास्तर सारथी यांचा सत्कार या ठिकाणी त्यांनी करावा.
ಏನೋ ಒಂದು ಕೊಡ್ತಿದ್ದಲ್ಲ
ಜರ ದಮ್ ಹಿಡಿ, ಒಂದ್ ಒಂದ್ ಮಿನಿಟ್ ನಿನ್ನೆ ಕುಂಡ್ರು. ಈ ಕಡೆ ಸರಿ, ನೀ ಸ್ಟ್ಯಾಂಡಿನ ಬಲ್ಲಿ ಬಾ. ಕಾಲು ಹಿಚ್ಚಿಕೊಂಡ್ ಹಿಚ್ಚಿಕೊಂಡ್ ಇಡು.
ಆಡ್ತ ನಾ ಮಾಡ್ತು
ನೀ ಮುಂಕ ಸರಿ ಅನ್ನೋ ಜರ. ಹಾ, ಎಲ್ಲ ಕಲಸ್ ನಿನಗೆ ಎಲ್ಲ ಪದ್ಧತಿ ಸರಿ ಒಂದು ಪಾಸ್.
ಕಲಸು
ಇದು ನೋಡು, ಇದಕ್ಕೆ ಒತ್ತದಿ ತೆಳಗ್ ಹೋಗ್ತದ, ಇದು ಒತ್ತದಿ ಜೂಮ್ ಆಗ್ತದ.
ಹಾ ತಳ ಹೋತದ
ಇದು ನೋಡು, ಇದಕ್ಕೆ ಹೊಡೆದಿ,
ತಳ ಹೋತದ
सारथी गळोरगी मास्तर यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे.
ಮುಂದೆ ಬರ್ತದ
ಇದು ಹೊಡೆದಿ ಹಿಂದೆ ಹೋಗ್ತದ, ಇದು ಹೊಡೆದಿ, ಇದು ಹೊಡೆದಿ ಚಾಲು ಆಗ್ತದ.
श्रीमंत पाटील यांना विनंती करतो की गळोरगी मास्तर सारथी गळोरगी मास्तर स्टेजवर येण्याची कृपा करावी.
ಇದು ಹೊಡೆದೆ ಅಂದ್ರೆ ಸೆಲೆಕ್ಷನ್ ಆಗ್ತದ.
ಮಾಡ್ತೋ ನಾನು
ಮ ಇದ್ರದಾಗ ಏನದಲ್ಲ ಇದು ಇಲ್ಲ, ಇದ್ರದಾಗ ನೋಡು, ಇದು ಕ್ಲಿಯರಿಟಿ ಹಣ ಇಡ್ಬೇಕಾಟ್ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗ್ತದ.
ಆ ಕಡೆ ಹೋಗಲ್ಲ. ಏನಾದ್ರು ಎಂತ
ಇಲ್ಲ, ಬರೋಬ್ಬರಿ ಇದು ಈಗ ತೆಗೆದು ಬಿಡೋದು.
सारथी गळोरगी मास्तर स्टेजवर येण्याची कृपा करावी.
ಇದು ಇವಕ್ಕೆ ಯಾವ ಕೈ ಹತ್ತೋದಿಲ್ಲ,
ಡಬ್ಬವಲ್ಲ
त्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होणार आहे की गळोरगी मास्तर लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी.
ಬ್ರೈಟ್ನೆಸ್ ಬೀಳ್ತಾವ.
ಪಾನಿ ಒಂದೇದು ಹಾ ನೀರು ನಿಮ್ಮ ಮನೆಯಾದ್ರ ತೊಗೊಂಡು ಬಾ, ವ್ಯವಸ್ಥೆ ನೀರು ತೊಗೊಂಡು ಬಾ.
ಜರ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡೋಪಿ.
ಜೂಮ್ ಮಾಡ್ದ
लवकरात लवकर नाटकाला प्रारंभ होत आहे. सर्व प्रेक्षक या ठिकाणी खाली बसून घेण्याची कृपा करावी.
त्यानंतर आपल्या नाटकाचे कॅशियर संतोष सलगर यांचा सत्कार रेवणसिद्धेश्वर गुळे महाराज करावे. हा, संतोष सलगर कॅशियर यांचा सत्कार रेवणसिद्धेश्वर गुळे महाराज करावे अशी विनंती करतोय. नाटकाचे मालक, कंपनी मालक नागनाथ पाटील यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. नागनाथ पाटील यांचा सरकार सत्कार भारत रुपनर सरपंच यांनी करावा विनंती करतोय. नाटकाचे कंपनी मालक नागनाथ पाटील यांचा सत्कार सरपंच यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतोय.
ಜರ ಜೂಮ್ ಮಾಡು.
त्यानंतर महादेव हनुमाने हिम्याळी गायक यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे.
ಜೂಮ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ.
महादेव हनुमाने. त्यानंतर नागनाथ खटके व तुकाराम दोडतले, लक्ष्मण खट्टे या सर्व मान्यवरांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. हा, तुकाराम दोडतले, लक्ष्मण खट्टे, नागनाथ खटके, चांद मिर्झा या सर्व मान्यवरांनी स्टेजवर
ನಮ್ಗೆ ಹೇಳ ಮಾಡ್ತ
ಜರ ಜೂಮ್ ಮಾಡಿ ತೊಳಕ ತೊಳಕ
येण्याची कृपा करावी. त्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. नागनाथ खटके, तुकाराम दोडतले, लक्ष्मण खटके सर्व मान्यवरांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
ಮಾರ. ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ ಪಟದ, ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ.
ಸುಮ್ಕೊಂಡ್ರು
ಸುಮ್ಮ ಹಾಕೊಂಡ್ರು ನಾಟಕ ಚಾಲು ಅಲ್ಲಿ. ಆರತಿ ಬೇಕಾಗ ನಾವು ನಮ್ದು ಯಾರು ಮಾಡ್ತಾರ ಇಲ್ಲ ನೋಡಿ ಸ್ವಲ್ಪ.
ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ ಎಲ್ಲರ ಲಾಸ್ಟ್ ತಗೊಂಡ್.
ತಮ್ಮ ಜಗನಾಗ
ಹಾ, ಮತ್ತೆ ಇರ್ದಾಗ
ಎಲ್ಲ ಸತಿಲ್ಲ
ಬಿಟ್ಟು ಯಾವರ್ಕ್ ಮಾಡ್ಲಕ್ಕ ಪಾರ ಅನಾಯ ಮಾಡುವ.
तुकाराम दोडतले स्टेजवर येण्याची कृपा करावी. लक्ष्मण खट्टे, तुकाराम दोडतले,
ಎಲ್ಲೇ
चांद मिर्झा.
ಹತ್ತದ್ರ ನಮಗ
ಇಲ್ಲಿ ನಂಗೆ ಮುಕ್ತಾರ.
कंपनी मालक नागनाथ पाटील यांचा सत्कार सरपंच यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतोय.
ನಮಗ ಹತ್ತದ ಮತ್ತ ತರಾಗತಿ.
नागनाथ पाटील.
ಈಗ ಇರ್ಲಿ ಅದು, ಇದು ಇಲ್ಲೇ ಇರ್ಲಿ.
ಒಯ್ಯಪ್ಪ ಒಂದ್ ಏನ್ ಕೇಳ್ತ
सारथी बंदिल. हा, हॅलो सारथी गळोगी मास्तर, लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी. तुमचा सत्कार राहिलेला आहे. गळोगी मास्तर सारथी लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी.
ಮಳಿ ಬರ್ಲಿಕ್ಕ ರವೆ ಸುಮ್ಕೊಂಡ್ರು ಸುಮ್ಕೊಂಡ್ರು
हा श्रीशैल नायकोडे कणबस यांनी देखील या ठिकाणी स्टेजवर येण्याची कृपा करावी. श्रीशैल नायकोडे यांचा सत्कार होणार आहे, लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी.
ಏನ್ ಬಂದ್ ಕಿತ್ತೋ ದೂರ.
विठ्ठल उडगी सारथी लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी, त्यांचा सत्कार या ठिकाणी राहिलेला आहे. विठ्ठल उडगी सारथी स्टेजवर यावे.
ಓ ಮಾರೇ ಹಣಿ ಕಡಿಲ್ತಾವ, ಹಣಿ ಕಡಿಲ್ತಾವ
विठ्ठल उडगी यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. श्रीमंत पाटील यांना विनंती करतोय की विठ्ठल उडगी सारथी यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
ನೋಡ್ರಿ ಈಚೆ ಕಡೆ
ಓಕೆ.
विठ्ठल उडगी लवकरात लवकर स्टेजवर यावे.
ಮಾರಾಯ, ಜರ ಹಣಿ ಕಡಿಲ್ತಾವ.
ಸಂಕೊಂಡ್ರು.
राहुल दोडतले स्टेजवर येण्याची कृपा करावी.
ಒಟ್ಟ ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ.
Rahul Dodtale Radhika tea house proprietor Rahul Dodtale यांनी देखील या ठिकाणी स्टेजवर येण्याची कृपा करावी. राहुल दोडतले चल.
ಚಂದಿಲ್ಲ ಒಂದು ಒಂದು ಇವೇ ತುಂಬ್ತಾವ ಇವತ್ತು.
हॅलो, पोलीस पाटील सिद्धराम हनकडे यांचा सत्कार रेवणशीत गुळी महाराज करावे अशी त्यांना विनंती करतो.
ಇಬ್ರು ನಾವು ಓಕೆ ಆತ ಸುಮಾರು ಮ್ಯಾಗ ಮಲಗೋಡ ಸುಮ್ಮನೆ
रामप्पा सातन दुधने लवकरात लवकर स्टेजकडे येण्याची कृपा करावी.
ಸುಮ್ಮ ಹೋದ್ ಬಿಡ್ತಾನ, ಸುಮ್ಮ ಹೋಗ್ತಾ ಬಿಡ್ತಾನ,
सिद्धराम हनुमाने पोलीस पाटील औज यांचा सत्कार रेवणशीत गुळी महाराज करावे आणि विनंती करतो.
ಸುಮ್ಮಂತಾನ
ಇದು ನೋಡು, ಮ್ಯಾಲ ಜರ ಹನ್ನೊಂದು ಜರ ಎತ್ತದಿತ್ತು.
ಗೋಲ್ ತಿರ್ಸೋದು ಮಾಡಿ ನಾನು ಬರ ಆಗಿರ ಇರ್ಲಟ್ಟೆ ಹಣ ಮಾಡ್ತಾ ಬಟ್ ನಾನು ಗೋಲ್ ತಿರ್ಸೋದಿತ್ತು ಮಾಡು, ಗೋಲ್ ತಿರ್ಸೋದಿತ್ತು ಮಾಡು.
ಇದು ನೋಡು, ಈಗ ಕೈಲಿ ತಿರ್ಸೋದು ಇದೆಲ್ಲ ಮಾಡಿದೆ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಒಂದು ಜರ ಫಾಸ್ಟ್.
ನಾವು ಇಲ್ರಿ ಕುರ್ಚಿ ಮ್ಯಾಗ ಬೇಕಾದ್ರಿ ಇದು ಎಲ್ಲ ಇದು ಯಾರ ಮಂದಿ ಬೇಕ್ರಿ ಶಿವ
ಡನ್ ಡನ್.
ಮಂದಿ ಆತ ಎಲ್ಲ ಕಾಣಿಸ್ತದ, ಎಲ್ಲ ಕಾಣಿಸ್ತದ ಮಂದಿಗೆ.
यानंतर ग्रामपंचायत सदस्य आनंद सलगर यांच्याकडून या ठिकाणी नाटक कंपनीला पाचशे एक रुपये दिलेला आहे. नाटक कंपनीचे मालक स्वीकारावे.
ಜರ ಲಕ್ಷ
त्यानंतर आपल्या गावचे सरपंच भारत रुपनाथ यांच्या वतीने या ठिकाणी दोन हजार एक रुपये या ठिकाणी दिलेला आहे.
ಸರ
ना, नाटक कंपनीचे मालक या ठिकाणी ते स्वीकारावं.
ಎದಕ್ಕೆ ನಿಂದ್ರದ ನಾನು?
त्यानंतर तिल्ल्याचे ग्रामस्थ रामा धायगोडे यांचं पाचशे एक रुपये या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. नाटक कंपनीचे मालक या ठिकाणी स्वीकारावं. हा प्रकाश धायगोडे यांच्याकडून या ठिकाणी पाचशे एक रुपये बक्षीस आलेला आहे. तो नाटक कंपनीचे मालक स्वीकारावा असे मी त्यांना विनंती करतोय.
ಓ ಈಚೆ ಕಡೆ ಬರ್ರಿ.
राहुल दोडतले यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
ಓಕೆ.
ಮರ ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ ಜರ, ಮಳೆ ಹಣಿ ಕಡಿತಾವ, ಹಣಿ ಕಡಿಲ್ತಾವ, ಹಣಿ ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ, ಹಣಿ ಕಡಿತಾವ. ಓ ಕುಡಿಸಿ ಕೊಡ್ರಿ ಒಂದು.
भारत.
ನೀ ದಮ್ ಇಡು ಹೊರ, ನೀ ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ಲತ್ತಿ? ರುದ್ರ ರುದ್ರ ಬಿಡು, ಸುಮ್ಕೊಂಡ್ರು.
हा, त्यानंतर बाळासाहेब पाटील यांच्याकडून एक हजार एक रुपये या ठिकाणी बक्षीस आलेला आहे. नाटक कंपनीचे मालक या ठिकाणी स्वीकारत आहेत.
ಅವ್ರದ್ದು ಐತಲ್ಲ ಐತಲ್ಲ ಗೋಲ್ ತಿರ್ಸ್ತಾರೆ ಸತ್ಕಾರ ಗೋಲ್ ತಿರ್ಸ್ತಾರೆ
आपल्या गावचे पोलीस पाटील यांच्याकडून या ठिकाणी पाचशे एक रुपये या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. या ठिकाणी नाटक कंपनीचे मालक स्वीकारावं असे मी त्यांना विनंती करतोय.
ನನ್ನ ಗೋಲ್ ತಿರ್ಸ್ತ ಕೇಳ ನಾನು.
तांबळे स्टेजचे मालक तांबोळे या ठिकाणी स्टेजवर येण्याची कृपा करावे. त्यांचा सत्कार या ठिकाणी राहिलेला आहे.
ಹೌದು.
तांबोळे. त्यानंतर यशवंत धायगुडे यांच्याकडून अकराशे रुपये पारितोषिक आलेलं आहे.
ಟ್ರಾವೆಲ್ ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ
त्यांचा मी पूर्ण आभारी आहे.
ಕಡ್ತಾ.
किशोर दोडतले यांच्याकडून पाचशे एक रुपये बक्षीस आलेलं आहे.
ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ, ಹಣಿ ಕಡಿತ್ಲವ.
ಸುಮ್ಕೊಂಡ್ರು ಹೊರ.
हा, चला आता स्टेजवरचे खुर्च्या काढा, खुर्च्या खुर्च्या काढून घ्या.
ಗಾಡಿ ಏನಂದಾರ ಇರ್ಲಿ, ನಾ ತಿರಸ್ತ ಗೋಲ ಅವ್ರದ್ದು ಆಗಣ ಗೋಲ್ ತಿರಸ್ನ ಸೆಟ್ಟಿಂಗ್ ಹತ್ತು ನಿಂದ್ರಿ ಕುಂಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ. ನಾ ಗೋಲ್ ತಿರಸ್ತ
हा, वसंत होनमाने यांचा सत्कार आलेला आहे.
ನಮ್ ಜರ ಗೋಲ್ ತಿರಸ್ತ.
सरपंचांना विनंती करतो की वसंत होनमाने यांचा सत्कार करावा. वसंत तुकाराम होनमाने हिम्याळे यांचा सत्कार माननीय सरपंच यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
ಸರಿ, ನಾ ಗೋಲ್ ತಿರಸ್ತ ಜರ ಹಿಂದಿನ ಜಲ ಬೇಕು ಅವ್ರದ್ದು. ಸರಿ ಸರಿ.